नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण बऱ्याच दिवसापासून वाट पाहत होतात की आपला जिल्हा पोखरामध्ये समाविष्ट होतो काय, तर आता नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पामध्ये आपला जिल्हा समाविष्ट झाला आहे आणि आपला तालुका आहे. तर वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील यादी मी आज तुम्हाला वाचून दाखवणार आहे. तरी आपलं गाव त्यामध्ये आहे का हे तुम्हाला बघायचं आहे. एक नंबर आहे पतवड, वाडी वाकद, वाकद, जामडाव, कोयाळी बुद्रुक, गोवर्धन, नावली, शेलगाव राजगुरे, मसलापेन, केशवनगर, वाघी खुर्द, दापुरी खुर्द, चिचांबापेन, येवता, पारडी तिखे, खडकी ढंगारे, बेलखेड, हिवरापेन, येवती, वारुड तोफा, कोयाळी बुद्रुक, कोयाळी खुर्द, व्याळ, चिचांबाभर, जवळा आणि मांड्या. इतर गावाचा समावेश रिसोड तालुक्याच्या गावामध्ये आहे. तरी गावातील माझ्या शेतकरी बांधवांनो, बेरोजगार बांधवांना, कृषी व्यावसायिकांना आणि समाजातल्या प्रत्येक घटकांना भूमिहीन, अल्पभूधारक, अति अल्पभूधारक या सर्वांच्या योजनेचा समावेश या पोखरा प्रकल्पात केला आहे. तरी सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा ही विनंती आणि आमच्या Krushi Shidori या चॅनलला सबस्क्राईब करा ही अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.